सोमनाथ महादेव कुलंगी, राहणार वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. माझं 1 एकर टमाटो आहे, तरी 1 लाख रुपये खर्च आलेला आहे लागण करायला. आता एक महिना जर चालू आहे तरीसुद्धा 10,000 रुपये सकट याचं बेनिफिट मिळालं नाही. औषध खर्च 30-40 हजार रुपये खर्च झालेला आहे. तरी आम्ही काय करायला पाहिजे शेतकरी? हे सगळं हां, आज काय नाही सर, आज पूर्ण रस्त्यावर ओतून टाकलेलं माल आहे.
मग आज तुम्ही काय केला? आज तर काय केला? किती आणला होता आज?
आज एक टेलर म्हणजे कमीत कमी एक 1.5 टन माल आणलो होतो सर. 1.5 ते 2 टनपर्यंत आम्ही माल आणलो होतो. आमचं नुकसान झाल्यामुळं आम्ही पूर्ण रस्त्यावर आम्ही फेकून दिलो आहे.
श्री तमन्ना रामू मिरजे, मार्केट यार्ड अध्यक्ष या नात्याने बोलू इच्छितो की शेतकऱ्याचे माल जास्त आवक असल्याकारणानं पहिली परिस्थिती आपल्याला 200 ते 250 आवक होत होता टमाटा. आज अचानक 500 कॅरेट आवक झाल्यामुळे टमाट्याची घसरण झालेली आहे पूर्ण आणि बाकीचे माल सगळे पूर्ण रिटर्न राहिलेले आहेत. कारण आज सकाळी पाऊस लागला आणि शेतकरी वर्ग भरपूर आला, पण व्यापारी वर्ग आलेला नाही आहे. त्यामुळे दर मिळालेला नाही शेतकऱ्याला. शेतकरी नाखुश आहे.